नमस्कार सर.
जय शिवराय. बोला ना दादा.
हा सर, नक्कीच. छत्रपती संभाजीनगर असो, बुलढाणाचा दक्षिण उत्तरेचा भाग असो, काल अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे, वाहुनी पाऊस झालेला आहे सर.
हम्म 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 हम्म
नक्कीच. आणि काही शेतकऱ्यांना अजून देखील पावसाची प्रतीक्षा आहे सर, काही जिल्ह्यातील, भागातील आणि काही गावातील शेतकऱ्यांना, तर त्यांच्यासाठी देखील काय अंदाज असेल सर?
हम्म. नक्कीच. मागील अंदाजामध्ये आपण सांगितलंय की महाराष्ट्राचा सत्तर टक्के भाग तो व्यापेलच आणि त्या पद्धतीनं त्याने कोकण असेल, खानदेश असेल आणि विदर्भ असेल, त्यातली त्यात मराठवाड्यात सुद्धा जालना शहर परिसर असेल, उत्तर पूर्व भाग असेल आणि इकडे मंठा, तळणी, ठीक आहे, परतूरचा काही भाग, घनसावंगीचे उत्तरेकडील पट्टे, अंबडचा काही मोजका भाग, असं करत करत त्याने मराठवाड्यामध्ये सुद्धा पूर्णामध्ये, सेलूमध्ये देखील मजल मारत आता फक्त चार ते पाच जिल्हे बाकी राहिले. त्याचा अर्थ असा होतो की सत्तर टक्क्याची पूर्वकल्पना जरी आपण साठ टक्क्यावर धरली तरी तो अंदाज व्यवस्थित झालेला आहे. मात्र बहुप्रतीक्षित जो काही भाग होता, बीड जिल्हा, लातूर जिल्हा आहे का नाही, आणि परभणी परिसर असेल, नांदेड असेल आणि इकडे सोलापूर, अहिल्यादेवीनगरचा काही मोजका भाग राहिलेला आहे. एकंदरीत अजूनही सांगतोय की हाताबाहेर परिस्थिती गेलेली नाहीये, पिकं सुकतायत, त्या पद्धतीने नियोजन. पण एक कंडिशन मात्र नक्की आहे की ह्या दोन चार दिवसामध्ये इथे सुद्धा दिलासा मिळणार आहे आणि विशेषतः वातावरण हे सक्रिय झालेले आहे. ज्यावेळेस पूर्ण पाऊस पडून पुन्हा दोन तीन दिवस जर पाऊस नाही आला, याचा अर्थ तो पाऊस उघडण्यात जमा असतो. पण अजूनही आजच्याही सोळा जुलैला दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये पावसाचं आगमन हे होत राहणार आहे. आणि तुम्हाला मी मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितले, एकोणीस आणि वीस पर्यंत हे सगळे भाग घेत घेत हा सर्वश्याम पडल्यासारखा देखील होणार आहे. आता एकंदरीत मान्सूनची परिस्थिती कमकुवत आहे, त्यात परत यांच्या दक्षिण मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये हाय प्रेशरचा रडार बनलेला आहे, म्हणजे पर्जन्य छायेसारखी तिथे फक्त सावलीच पडते आहे आणि काही मोजक्या ठिकाणी पाऊस होतो आहे. आता बीडचा जर विषय घेतला, परळीमध्ये चार पाच खेड्यातले मॅसेज आले, बीड तलावडा वगैरे भागातले मॅसेज आले, गेवराई पट्ट्यातले मॅसेज आले आणि अहिल्यादेवीनगर परिसरात बऱ्याच ठिकाणचे मॅसेज आले आणि अजूनही तिथली परिस्थिती किचकट आहे आपण समजू शकतो. आता एकंदरीत अंदाज बघा, आज आहे झालटे सर सोळा जुलै आणि सोळा जुलैचा जो काही पाऊस असेल तो आजही छत्रपती संभाजीनगर परिसरात आहे, सांगली, धाराशिव पट्ट्यामध्ये आहे, बीड जिल्ह्यात आहे, नांदेड पट्ट्यात आज बऱ्यापैकी पाऊस होणार आहे, बरेचसे भाग तो कव्हर करेल आणि एकंदरीत परिस्थिती ही थोडे थोडे जरी भाग घेणार असली तरी त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट मात्र चांगल्या पद्धतीने होते. आणि आजच्या तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये मला ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडला त्या भागाच्या आवर्जून प्रामाणिकपणे कमेंट करायच्या आहेत. एकंदरीत त्या भागातली परिस्थिती सुद्धा अभ्यासादरम्यान सांगता येते की फिक्स तारखेपर्यंत तिथे हाय प्रेशर किंवा गरमीच्या लेवलचा जो काही डेटाबेस आहे, ह्युमिडिटीची कनेक्शन जे आहे हे सुद्धा चेक करून तिथे परफेक्ट तारखा देखील आपल्याला देता येतात. त्यामुळे कमेंट्स आवश्यक आहेत, कुठे कुठे पडला आणि कुठे नाही पडलाय, तर त्या टक्केवारीनुसार सुद्धा समजतं की आपली टक्केवारी कुठे मागे पुढे होते का काय. आणि अजूनही दिलासा देण्याचा प्रयत्न करतोय मराठवाड्याला की तुमच्या भागातलं वातावरण हे पूर्णपणे संपलेलं नाहीये आणि दोन चार दिवस अशाच पद्धतीने ते टिकून देखील राहणार आहे. त्यामुळे सावली आणि सावलीमधून येणारा पाऊस हे दोन्ही गोष्टी होत राहणार आहे. एकंदरीत काही प्रश्न असतील शेतकऱ्यांचे ते देखील मांडण्याचा प्रयत्न करावा.
हो सर, नक्कीच. शेतकऱ्यांच्या जास्तीत जास्त ज्या कमेंट असतात म्हणजे ज्या पाऊस कधी पडेल हाच प्रश्न असतो सर. आणि जिथे पाऊस पडलाय ते शेतकरी आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट्स करत नाही आणि ते व्हिडिओ पाहायला देखील येत नाही असं मला वाटतंय सर. कारण की पाऊस पडला की शेतकरी काय करतो, व्हिडिओ बघणं सोडून देतोय.
नक्कीच
काय अंदाज राहील पुढील, जेव्हा बंद पडतो तेव्हा लगेच आपल्या व्हिडिओवर येतो शेतकरी आणि कमेंट करायला येतात.
नक्कीच ना, मी बऱ्याचशा भागामध्ये बघितलंय. काल मी आवर्जून त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं की कमेंट्स करत राहा आणि काल जवळपास नव्वद टक्के कमेंट ह्या पावसाच्या होत्या आपल्या कालच्या लाईव्ह मध्ये, आणि जेणेकरून आपल्यालाही समजतं की तारीख कुठे कुठे आणि त्यांनाही समजतंय.
हा.
आता उदाहरणार्थ घनसावंगी पट्ट्यात एकही थेंब झाला नाहीये असं कमेंट्स होती काल संध्याकाळी, आणि त्यानंतर त्या घनसावंगीतल्याच जवळपास पन्नास ते शंभर गावांच्या कमेंट्स आल्यात. म्हणजे एकंदरीत परिस्थिती आहे, आपण जी काही टक्केवारी सांगतो त्यानुसार होत आहे. मी सर्वदूर सर्वश्याम सांगितलंही नाहीये, कारण की हाय प्रेशरची जी काही तीव्रता आहे ती दिवसेंदिवस ती वाढत गेली आहे आणि ती आता कमकुवत होणार आहे. एकंदरीत परिस्थिती ह्या बावीस जुलैच्या आतमध्ये सुधारणार आहे. आणि हे जी काही दिवस आहेत मराठवाड्यासाठी, परभणी असेल, बीड असेल, लातूर वगैरे भाग असेल, धाराशिव पट्टा सुद्धा असेल, आजही तिथे डेव्हलपमेंट खूप चांगला आहे. आजही आभाळांची गर्दी आणि त्यामधून निघणाऱ्या धारांचं प्रमाण आजही चांगलं आहे. आणि विशेषतः ह्या चार पाच जिल्ह्यावरती का फोकस करतोय, कारण की इकडली परिस्थिती पाण्याच्या अंतिम टोकावरती आली आहे. अजूनही चार पाच दिवस जरी नाही आला तरी फार मोठा फरक काही जळण्यामध्ये पडणार नाही, पण थोडं उत्पादनामध्ये घट मात्र नक्की होते आहे. पण ह्या उत्पादनाच्या घटावरती सुद्धा हा पाऊस आवर्जून आपली एंट्री करणार आहे. आजच्या सोळा तारखेला देखील ह्या भागामध्ये ठिकठिकाणी पावसाची नोंद होईल आणि पुढच्या तीन दिवसामध्ये एकोणीस ते वीस पर्यंत पाऊस इथे आगमन करेल. मग त्यामध्ये अंबाजोगाई असेल, केज असेल, धारूरचे सर्व तालुके असतील, बीडचे सुद्धा बऱ्याच ठिकाणी आजचाही पाऊस आहे आणि ह्या तीन दिवसात सुद्धा आहे. म्हणजे एकंदरीत वीस आणि एकोणीस तारीखपर्यंत आपण मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेलं आहे. आता राहिलेला विषय आहे बुलढाणा, खामगाव, चिखली जे काही भाग आहेत तिथे काही ठिकाणी धुवाधार झालाय, काही ठिकाणी वाहुनी झालाय, मंठ्यामध्ये तळणी वगैरे भागांमध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि इथे व्याप्ती जास्त निघाली आहे. संभाजीनगरची उत्तरेकडील व्याप्ती ही जवळपास नव्वद टक्क्यावरती गेलेली आहे. दक्षिण भागातील व्याप्ती पंचवीस टक्क्यावरती आहे. जालन्याच्या उत्तर भागांची व्याप्ती सत्तर पंच्याहत्तर पर्यंत कव्हरिंग झालेली आहे, पण अजूनही काही भागांची व्याप्ती बाकी आहे. आणि विशेषतः हिंगोलीपर्यंतही काल पावसाने मजल मारली, पूर्णापर्यंत काही ठिकाणी पावसाने पेंढोरीपर्यंत मजल मारली आणि ही मजल कायम टिकून राहणार आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नका असा माझा सल्ला असणार आहे. आता पुढच्या तारखा ज्या आहेत त्या बावीस जुलैच्या आतमधल्याच आहे. शेवटचा आठवडा तर बरा आहेच, त्यामध्ये काही वाद नाहीये, पण या टायमिंगच्या आत तुम्हाला निव्वळ मनाचा एकही थेंब पडणार नाही हे मात्र स्पष्ट चुकीचं आहे. जेणेकरून काय होतं की आता कालच्या डेटला म्हणलं असतं मी किंवा याच्या अगोदरही सांगितलं असतं की महाराष्ट्रात कुठेच पाऊस पडणार नाही, फक्त दहा टक्के भागांमध्ये पडेल, पण तो आवर्जून बऱ्याचशा भागांमध्ये पडला हे अंदाज हे स्पष्ट चुकीचे असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना धीर देणं आणि त्यामधनं नियोजन करायला सांगणं हे देखील पद्धतशीरपणे मी ते सांगत आलेलो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे वातावरण उन्हाळी उन्हाळा होता, जो काही बखाडी स्वरूप होता, त्या दोन चार दिवसात ते रिकव्हर होणार आहे आणि इथून पुढे सावली आणि शितोळे हेच चालत देखील राहतील. काही ठिकाणी झडीचं स्वरूप देखील पाहायला मिळू शकतं.
हो सर, नक्कीच चालेल. धन्यवाद सर. शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा अंदाज दिलेला आहे आणि एकोणावीस वीस जुलै ही तारीख आपण शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे काही काही.